जलपरींना खायला घातल्याशिवाय माझं काही दिवसाची सुरुवात होत नाही. त्यांना जेव्हा मी खायला घालेल, त्यांच्याशी थोडीशी गप्पा गोष्टी करेल ना, त्याच्यानंतरच माझी दिवसाची सुरुवात होते. सकाळी तर पोरं शाळेत जातात तेव्हा तर एवढा मला टाईम नाही भेटत. मग सगळं पोरं शाळेत गेल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की पहिल्यांदा जलपरीची आणि मामची माझी भेट होते. मग त्यांना खायला घालणं, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणं हा माझं सकाळचं रुटीन आहे. तर आता पोरं तर शाळेत गेलेच होते, मग त्यांना टिफिन वगैरे दिलं होतं ना, किचनमध्ये सगळा पसारा झालेला होता भांड्या कुंड्यांचा, तर ते आता मी सगळं आवरून घेणार आहे. आणि पटकन आवरून घेतलं आणि पटकन भाकऱ्या करायला घेतल्या. आणि मला ना आज एवढी आनंद आहे, खुश आहे ना मी, की कारण की मला जी गोष्ट पाहिजे ती ना ती भेटणार आहे. त्यामुळे म्हणजे खूप म्हणजे खूप अशी खुश आहे मी. मला असं पटापट मी कामं आवरून घेते, कारण की मला आज खूप असं बऱ्याच दिवसापासून घ्यायची होती पण पॉसिबल नव्हतं. आपलं मिडल क्लास लोकांचं काय असतं ना, सगळ्या गोष्टी बघावं लागतं. तर आज मला ती भेटणार आहे आणि मला खूप म्हणजे ती गोष्ट घ्यायची होती. तर मी तुम्हाला दाखवणार आहे लास्टला म्हणजे मला कोणती गोष्ट घ्यायची आहे. तर चला मी पटकन भाकऱ्या केलेल्या आहेत आणि आता साधासच मुगाची डाळ बनवणार, कारण की मुगाची डाळ पटकन होते. भाकरी करेपर्यंत डाळ शिजली होती, त्याच्यातच हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या आणि हिरवी मिरची आणि लसूण अशी कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. आणि खूप बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप टेस्टी लागते, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता मस्तपैकी आता त्याला उकडून घेतलं आणि तेल वगैरे घेतलं आहे, त्याच्यात आपली जिरा आणि मोहरीची फोडणी दिली आणि जो आपण ठेचा बनवला होता ना तो टाकला आणि त्याच्यात डाळ टाकली आणि थोडीशी हळद टाकली आणि एक उकडी येईपर्यंत व्हायचं. आणि आपल्या क्वांटिटीनुसार पाणी टाकायचं, आपल्याला घट्ट सर हवं तर पाणी टाकायचं आणि वरून मी टोमॅटो टाकते आणि पातळ हवी असेल तर पाणी टाकायचं, नसेल तर अशीच ठेवू शकता तुम्ही. तर आता चवीनुसार मीठ घालणार आहे आणि एक उकडी काढून घेणार आहे. आणि पटकन आता पोरं पण माझं आवरेपर्यंत शाळेतून आले होते, तर त्यांना आता पटकून मी देणार आहे जेवायला. आणि छोट्याला दूध भाकरी दिली आणि मोठ्याला ना तिखट भाजी आहे म्हणून मोठ्याला भाजी दिली आणि छोट्याला दूध भाकरी दिली. आणि त्याला दूध भाकरीच आवडते छोट्या मुलाला माझ्या, आणि मोठ्याला भाकरी आणि भाजी देऊन दिले. आणि ते खाय तोपर्यंत मी माझं बाकीचं पण काम आवरून घेणार आहे, कारण की मी नंतर जेवेल आणि त्यांना जेवेपर्यंत माझं मी बाकीचं एक्स्ट्रा जो काम असतं ना ते करून घेणार आहे. कपडे वगैरे ठेवणं, ते बॅग वगैरे आणलेले आहेत त्यांचं ते सगळं ठेवून देणार आहे. आणि ह्याला ना कुस करून देते, कारण की गरम गरम दूध टाकला ना तर थोडंसं चटका बसत होता. तर चला आता माझं सगळं काम आवरले, आता आम्ही निघालो आहोत. हे बघा, मी खूप म्हणजे खूप अशी खुश आहे, असं मला काय असं वाटते असं झालेलं आहे. तर हे बघा आम्ही आलेलो आहे, लिफ्टमधून आलो ग्राउंड फ्लोअरला. तर हे बघा इथे आलेलो आहेत आणि ह्या आहे इथे आहे आणि ते काकांची वाट बघतो, कारण की ते लॉक आहेत, त्याच्यामुळे मग थोडा वेळ आम्ही पहिल्यांदाच आलो, कारण की ती समोर बिल्डिंग मी तुम्हाला दाखवले ते. हे बघा हा मी सोफा घेणार आहे. मला खूप अशी इच्छा होती, बरेच दिवसापासून मी जात होते येत होते, मला काही ते भेटतच नव्हतं. तर आज मला भेटलेलं आहे आणि कमेंट करून सांगा कसं आहे ते. आता सोफा बघून आलो आणि हे मला ताडफोड रस्त्यावर भेटलं ते मी घेऊन आले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.